काल परवा जर आपण पाहिलं असेल तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या बाबत आरक्षणाची सोडत झाली आणि कार्यकर्त्यांच्या मनात देखील एक उत्साह आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं आम्हाला पाहायला मिळाला. मोठ्या संख्येनं माझ्या महिला भगिनी असतील, सहकारी आज उपस्थित होते की येणाऱ्या नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत या निवडणुकीला सामोरं जाताना आपण युती म्हणून जाणार आहोत का आपली भूमिका काय हे देखील ऐकण्याची उत्सुकता त्यांच्या मनामध्ये होती. परंतु मी मागील काही दिवसापूर्वी तळेगाव शहराच्या संदर्भात जाहीर केलं होतं की आपण भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष करण्याची वेळ आली तरी आपण दोन पाऊल मागे येऊ, परंतु आपल्याला तळेगाव शहर असेल, लोणावळा असेल, वडगाव असेल किंवा ग्रामीण भाग या भागाचा सर्वांगीण विकास करताना महायुतीतल्या नेत्यांची आपल्याला आवश्यकता आहे. त्यांच्याकडनं चांगले प्रकल्प किंवा निधी आणण्याकरता आपण सर्वांनी एकत्रित येऊन नेते मंडळींनी काम केलं पाहिजे. आपली कटुता किंवा मतभेद बाजूला ठेवून आपण याबाबत सकारात्मकता दाखवावी अशा पद्धतीने आवाहन केलं, परंतु त्याला प्रतिसाद देण्यापेक्षा वेगवेगळे प्रश्न उपस्थित करणं किंवा जाणीवपूर्वक काही वल्गना करणं हे सातत्यानं सुरू आहे. म्हणून माझी विनंती किंवा आपल्याला जर शहराचा या तालुक्याचा सर्वांगीण विकास हा जर आपला दृष्टिकोन असेल तर आपण मतभेद बाजूला ठेवले पाहिजे आणि एकत्रितपणाने पुढे यायला पाहिजे.